हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि काल आमच्या कुलदैवताची पूजा होती, म्हणजे माझ्या सासरी. तर माझं सासर तर तुम्हाला माहीत आहे, माझं सासर आहे राजस्थान आणि राजस्थानला तर आम्ही जाऊ शकत नाही, जिथं आपलं कुलदैवताचं मंदिर आहे तिथं. तर मग आमच्या घरीसुद्धा त्याचा एक फोटो आहे कुलदैवताचा, कारण कुलदैवताचं हे नाही आहे, मूर्ती नाही आहे, फोटो आहे. तर मग आम्ही फोटोचीच पूजा करतो. आणि मग आम्ही दिवसा तर काही केलं नव्हतं, फक्त दिवसा आपली रेग्युलर पूजा होते आणि संध्याकाळी आम्ही पूजा वगैरे केली. आणि संध्याकाळीच आम्ही प्रसादाचा भोग असतो, म्हणजे नैवेद्य दाखवला देवाला, तर असं असतं. आणि जेव्हा आपले असे यात्रा वगैरे असते, तर आमच्या इकडे 15 दिवस यात्रा चालू असते. आणि जर आपण आपल्या पिढीलाच आपल्या यात्रेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल दाखवलं नाही, सांगितलं नाही, तर त्यांना समजणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा आपली यात्रा असते गावात, काही पण असो, आपण आता दुसऱ्या गावात शहरात राहतो, तर आपल्याला गावचे रीतिरिवाज सोडता येत नाही. तर माझा नवरा मला आठवण करून देतो का आज हे आहे बरं का गावाला, आज ते आहे बरं का गावाला. म्हणजे असं जे जे सण उत्सव असतात त्याच्याबद्दल माहिती देत असतो. तर का माहिती देतो तुम्हाला माहीत आहे, मला माहीत नाही आहे म्हणून. आणि पहा, इथं मी पुऱ्या करते आहे. माझा नवरासुद्धा आज मला मदत करायला लागला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे डबे पण असतात, संध्याकाळी डबे नसतात, संध्याकाळी डायरेक्ट जेवण असतं. पण एवढी तर मी खीर बनवली आहे. 1.5 लिटर दूध टाकलं होतं खिरीसाठी आणि खीर थोडी घट्ट झाली होती, तांदळाची खीर होती. आणि ह्या पहा, ह्या पुऱ्या बनवल्यात एवढ्या. तर माझा नवरा मला म्हणत होता ह्या पुऱ्या नाही पुऱ्या <laughs> मोठं हे झालं आहे. तर मी म्हटलं होतं, कारण मला खाली बसून लाटताच येत नव्हतं, किचन वट्यावर उभं राहून लाटायची सवय आहे तर येत नव्हतं. आणि इथं ही भाजी बनवली आहे. भाजी फक्त थोडीच दिसती तुम्हाला, कारण सारख्यासाठी म्हणजे तिखट थोडंसं तोंड व्हावं म्हणून ही एवढीशीच भाजी आहे. आणि इथं माझा मुलगा आला होता आणि मला म्हणत होता, मम्मी मला हे दे ते दे. शाळेतून आल्यावर खूप घाई करतो, खूप घाई म्हणजे सकाळी सकाळी त्याला जायची घाई, आल्यावर माझे कपडे धु. काल शिक्षक दिवस होता तर शाळेमध्ये प्रोग्राम होता, मग कलर कपडे घालून गेला होता आणि मग म्हणत होता लगेच धु लगेच धु. तर काही आपलं स्वतःचं काम बाजूला ठेवायचं आणि त्याची कामं पहिले करायची, कारण तो इतका जिद्दी झालेला आहे तुम्हाला काय सांगू. कारण त्याची बहीण पण नाही आहे आणि आता एकटाच आहे.
तर दहावीचा अभ्यास तर तुम्हाला माहीत आहे किती असतो. आणि मग आज थोडा जिद्दीच झाला आहे आणि सांगितलेलं सुद्धा सध्या ऐकत नाही. तर त्याच्याविषयीच इथं चाललेलं आहे का मी त्याला म्हणत असते, अरे हे कर ते कर, पण तो काही ऐकत नाही. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील आणि